आमदार मिटकरी म्हणाले, अक्षरशः अंगावर काटे आणणारा प्रकार भयावह. नदीपात्रातून शेतकरी पुरुष आणि महिलांचा जीवघेणा प्रवास. राष्ट्रवादीचे अमोल मिटकरी यांनी अकोल्यातील एका गावाला भेट देत म्हणाले, गावकऱ्यांचा हा जीवघेणा प्रवास कधी थांबणार? थेट फोनवर अधिकाऱ्यांना सुनावलं. अकोला जिल्ह्यातून आज शनिवारी एक धक्कादायक प्रकार उजेडात आला आहे. तो म्हणजे या जिल्ह्यातील एका गावात शेतकरी पुरुष आणि महिला हे शेतात जाण्यासाठी चक्क नदीच्या पाण्यातून रोज ये जा करतात. जवळपास आठ ते चौदा फूट नदीच्या पाण्यातून गावकऱ्यांना जीवघेणा प्रवास करावा लागतोय. नदीवरील प्रवास पाहून आमदार मिटकरी म्हणाले की अगदी अंगावर अक्षरशः काटे आणणारा हा प्रकार आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहे, पण तरीही या गावातील परिस्थिती पाहून मनाला वेदना होत आहे, असेही मिटकरी म्हणाले. हे गाव आहे अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील ग्राम मौजे कुपटा. या गावातून निर्गुणा नदी वाहते. गावातल्या अनेक ग्रामस्थांची शेतजमीन नदीपात्राच्या दुसऱ्या बाजूला आहे. त्यामुळे शेतात ये जा करण्यासाठी गावकऱ्यांचा मोठा प्रश्न आहे. नदीवर पूल नसल्यामुळे गावकऱ्यांनी थेट जुगाड करत नदीवरचा प्रवास सोपा केलाय. चार प्लास्टिकचे ड्रम तसेच झोपण्यासाठी वापरण्यात येणारी बाजेची बाजेचा वापर करीत एक बोट तयार केली असून त्याला दोन्ही बाजूने दोरी बांधली. या बाजेवर बसून शेतकरी महिला व पुरुष नदीपात्राच्या दुसऱ्या बाजूने ये जा करतायत. या नदीवरचा प्रवास सोयीस्कर जरी झाला असला तरी जीवघेणा प्रवास आहे. गावकऱ्यांनी नदीवर पूल उभारण्यासाठी अनेकदा संबंधित विभागाला मागणी केली आहे, परंतु अजूनही त्यांचा प्रश्न मिटला नाही. अखेर आज राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी या गावात भेट दिली आणि नदीवरचा प्रवास पाहून लागलीच संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून तातडीने हा प्रश्न मिटवा अशा सूचना दिल्या आहेत. हा प्रकार अत्यंत अंगावर अक्षरशः काटे आणणारा आहे. आपण अधिकारी आहोत, याकडे काळजीपूर्वक लक्ष द्या. या गंभीर प्रकाराकडे लक्ष दिल्यास शेतकऱ्यांची नदीच्या दुसऱ्याकडील असलेल्या शेतीच्या मशागती व इतर कामाकरिता हिताचे होईल. त्यामुळे निर्गुणा नदीवर पुलाचे बांधकाम करून दिल्यास या पुलामुळे कुपटा, कान्हेरी, खामखेड आदीसह अनेक गावातील नागरिकांना त्याचा लाभ होऊन दळणवळणाकरिता अत्यंत सोयीचे होणार, असेही गावकऱ्यांनी म्हटलं आहे.
नदीच्या काठावर जातात, हे काही चित्र बरोबर नाही. आता हे थांबा, थांबा, एक मिनिट. आणि आता उद्या सगळी कामं करून मी तुमच्या संबंध मागणी याच्यावर पुलाची मागणी आहे. निर्गुणा नदीवर पुलाचे बांधकाम करून कुपटा, कान्हेरी, खामखेड आदीसह अनेक गावातील नागरिकांना या संदर्भाचा लाभ व्हावा अशी मागणी आहे. नाही नाही, ल- लघु पाटबंधारे, लघु सिंचन विभाग तुमच्याकडेच आहे ना? थांबा एक मिनिट.
एक मिनिट. कार्यकारी अभियंता, लघु सिंचन विभाग, जिल्हा परिषद अकोला. म्हणजे कोण आहे अधिकारी? अधिकारी कोण आहे? कोणाच्या अंडर? यांच्या अंडर.